नमस्कार मित्रांनो, मी सागर जगताप, GLOBAL MARATHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता PM KISANचा हप्ता जो आहे तो फक्त शेतकऱ्यांच्याच पत्नीला मिळणार आहे. नेमका काय निर्णय आहे हे आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. पंतप्रधान किसान सन्मान योजनेत देण्यात येणाऱ्या मानधनावरून केंद्र सरकार आता अधिकच कठोर होत आहे. यापूर्वी शेती नावावर असलेल्या शेतकऱ्याला सहा हजार रुपयांचा हप्ता दिला जात होता. मात्र आता कुटुंबातील पत्नी किंवा पती या दोघांच्या नावावर जरी शेती असली तरी याचा लाभ केवळ फक्त पत्नीलाच देण्याचा निर्णय आता शासनातर्फे घेण्यात आलेला आहे. शेतकरी पतीचे मानधन मात्र आता रोखून धरण्यात आले आहे. राज्यातील अशा साठ हजाराहून अधिक शेतकऱ्यांना या निर्णयाचा फटका बसला असून त्यांना विसावा हप्ता देण्यात आलेला नसल्याचे आता उघड झाले आहे. आता PM KISAN योजनेत केंद्र सरकारने या योजनेचा विसावा हप्ता दोन ऑगस्ट रोजीच दिला आहे. याचा लाभ ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकऱ्यांनी घेतला पण आहे. PM KISAN योजनेच्या लाभासाठी लाभार्थ्याने भूमी अभिलेख केंद्रामध्ये नोंदणी अद्ययावत करणे गरजेचं आहे. त्याचबरोबर ती बँक खाते आधार संलग्न करणे, त्याचबरोबर ती ई केवायसी प्रमाणीकरण करणे या बाबी आता बंधनकारक करण्यात आलेल्या आहेत. हे शेतकऱ्यांनी पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे. तसंच योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या नावावर दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी असणे आवश्यक आहे. एकाच कुटुंबातील पती, पत्नी, मुलगा, मुलगी लाभ घेत असतील तर आता एकालाच लाभ घेता येईल, इतर सदस्यांना त्याचा लाभ मिळणार नाही, हे लक्षात घ्या. कुटुंबाच्या व्याख्येनुसार पती, पत्नी व त्यांच्या अठरा वर्षावरील मुलांसाठी हा हप्ता लागू आहे. मात्र काही कुटुंबातील पती, पत्नी दोघांनीही नोंदणी केली असल्याने अशा कुटुंबामध्ये जर दोघांच्याही नावे जमीन असेल तर पतीचा हप्ता सध्या तरी बंद केलेला आहे, तर पत्नीचाच फक्त जो हप्ता मिळणार आहे तो सुरू ठेवण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या या नवीन नियमामुळे राज्यातील साठ हजार शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. राज्यातील अशा लाखभराहून अधिक कुटुंबाची पडताळणी करण्यात आली, त्यातून ही साठ हजारांची संख्या उघड झाली आहे. हा हप्ता रोखून धरला असला तरी केंद्र सरकारने याबाबत स्पष्ट निर्देश जारी केलेले अद्याप तरी नाहीत. आता महाराष्ट्र राज्यातील ज्या शेतकऱ्यांचे मानधन रोखण्यात आले आहे त्या शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.